मार्केट आता आपलं आहे.
तर मित्रांनो, तुम्ही स्टेटस प्रिव्ह्यूमध्ये बघितलं असेल, अशा प्रकारचा व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला दोन प्रकारच्या ॲपची गरज लागणार आहे. पहिली म्हणजे Capcut आणि दुसरी म्हणजे कोणत्याही प्रकारची एक VPN तुम्हाला लागणार आहे. मित्रांनो, या दोन्ही ॲपची डाउनलोड लिंक आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल, तिथून तुम्ही या दोन्ही ॲप डाउनलोड करून घ्यायचे आहेत. त्यानंतर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला आपली VPN app या ठिकाणी ओपन करून घ्यायची आहे. अशा प्रकारे मित्रांनो, ॲप ओपन झाल्यानंतर मित्रांनो कनेक्टच्या बटनवर क्लिक करायचं आहे आणि हे VPN आपल्याला कनेक्ट करून घ्यायचं आहे. चला तर मित्रांनो, अशा प्रकारे बघू शकता आपलं VPN या ठिकाणी कनेक्ट झालेलं आहे. त्यानंतर मित्रांनो बॅक होऊन जायचं आहे आणि मित्रांनो आता आपल्याला या ठिकाणी Capcut app open करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे मित्रांनो आपली Capcut app open झाल्यानंतर मित्रांनो आपल्याला न्यू प्रोजेक्टच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो आपल्याला एक फोटो या ठिकाणी ॲड करून घ्यायचा आहे. त्यासाठी मित्रांनो या फोटोच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो जो फोटो तुम्हाला या ठिकाणी ॲड करायचा आहे त्या फोटोवर क्लिक करायचं आहे आणि ॲड खालील ॲडच्या बटनवर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता आपला फोटो या ठिकाणी ॲड झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो रेशोच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि 2 नंबरचा रेशो आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो 2 बोटाच्या सहाय्याने या फोटोला आपल्याला या ठिकाणी पूर्ण स्क्रीनमध्ये सेट करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो आता बॅक होऊन जायचं आहे आणि मित्रांनो आता आपल्याला या ठिकाणी सॉन्ग ॲड करायचं आहे. मित्रांनो तुम्ही या ठिकाणी मी दिलेलं सॉन्ग डायरेक्टली ॲड करून घेऊ शकता किंवा मित्रांनो आपण या ठिकाणी व्हिडिओमधून सॉन्ग एक्सट्रॅक्ट करून घेऊयात. त्यासाठी मित्रांनो या ओव्हरलेच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे, ॲड ओव्हरलेच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो जे सॉन्ग आहे ते आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो खालील ॲडच्या बटनवर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता आपला ओव्हरले व्हिडिओ या ठिकाणी ॲड झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो पुढे येऊन जायचं आहे आणि मित्रांनो एक्स्ट्रॅक्ट ऑडिओच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि हे सॉन्ग आपल्याला या ठिकाणी एक्स्ट्रॅक्ट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता आपण या ठिकाणी सॉन्ग एक्स्ट्रॅक्ट करून घेतलेला आहे. त्यानंतर मित्रांनो बॅक यायचं आहे आणि मित्रांनो आता आपल्याला हा ओव्हरले व्हिडिओ या ठिकाणी डिलीट करून टाकायचा आहे. त्यानंतर मित्रांनो या फोटोवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो या सॉन्गची जेवढी लांबी आहे तिथपर्यंत आपल्याला या फोटोला या ठिकाणी लांबून घ्यायचा आहे आणि मित्रांनो एक्स्ट्रा पार्ट आपल्याला या ठिकाणी कट करून टाकायचा आहे. त्यानंतर मित्रांनो सुरुवातीला यायचं आहे आणि मित्रांनो एकदा आपल्याला या ठिकाणी सॉन्ग ऐकून घ्यायचं आहे आणि ज्या ज्या ठिकाणी बीट येत आहे त्या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी या फोटोला कट म्हणजे स्प्लिट करून टाकायचं आहे. चला तर मित्रांनो सर्वप्रथम आपल्या ठिकाणी सॉन्ग ऐकून घेऊयात.
बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी आपली पहिली बीट येत आहे. मित्रांनो, आपल्याला ठिकाणी या फोटोला कट करण्यासाठी त्या फोटोवर क्लिक करायचं आहे आणि स्प्लिटच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता आपला फोटो या ठिकाणी कट झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो पुन्हा या ठिकाणी येऊन जायचं आहे, पुन्हा या ठिकाणी स्प्लिटच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि या फोटोला कट करून टाकायचं आहे. त्यानंतर मित्रांनो पुन्हा सॉन्ग ऐकायचं आहे आणि पुढं ज्या ठिकाणी बीट येत आहे त्या ठिकाणी आपल्याला या फोटोला कट करून टाकायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता आपली या ठिकाणी पुढची बीट येत आहे. त्यासाठी मित्रांनो पुन्हा ठिकाणी स्प्लिटच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी कट करून टाकायचं आहे. अशाच प्रकारे मित्रांनो सॉन्ग ऐकून आपल्याला ज्या ज्या ठिकाणी बीट येत आहे त्या सर्व ठिकाणी आपल्याला या फोटोला कट म्हणजे स्प्लिट करून घ्यायचं आहे. चला तर मित्रांनो ठिकाणी पटपट या सॉन्गला सॉरी मित्रांनो फोटोला स्प्लिट करून घेतो आणि व्हिडिओ इफेक्ट आणि ॲनिमेशन या ठिकाणी देऊन घेतो. त्यानंतर मित्रांनो सर्व इफेक्ट आणि ॲनिमेशन तुम्हाला एक एक करून समजावून सांगतो. अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता आपण या ठिकाणी सर्व फोटोंना ॲनिमेशन आणि इफेक्ट देऊन घेतलेला आहे. अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी कोणकोणत्या ठिकाणी या ठिकाणी फोटो स्प्लिट करायचा ते बघून घ्या. अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता आपण या ठिकाणी सर्व फोटोंना इफेक्ट आणि ते देऊन घेतलेला आहे. त्यानंतर मित्रांनो बघून घेऊयात आपण या फोटोला कोणकोणते इफेक्ट देऊन घ्यायचे आहेत. त्यासाठी मित्रांनो सर्वप्रथम या पहिल्या लेअरवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो ॲनिमेशनच्या बटनवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो कॉम्बोच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे. आणि मित्रांनो बघू शकता आपण पहिला इफेक्ट या ठिकाणी स्ट्रेच अँड डिस्ट्रॉच हा पहिल्या फोटोला हा इफेक्ट दिलेला आहे. अशा प्रकारे मित्रांनो त्यानंतर या दुसऱ्या लेअरवर येऊन जायचं आहे आणि मित्रांनो इन ॲनिमेशनमध्ये येऊन जायचं आहे. त्यानंतर मित्रांनो बघू शकता स्विंग बॉटम जो ॲनिमेशन आहे ते आपण या फोटोला दिलेला आहे. त्यानंतर मित्रांनो पुढच्या फोटोला आपण स्विंग बॉटम हे ॲनिमेशन दिलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो पुढच्या फोटोलाही आपण तेच स्विंग बॉटम हे ॲनिमेशन दिलेलं आहे. अशा प्रकारे मित्रांनो पुन्हा ठिकाणी पुढच्या फोटोला आपण तेच ॲनिमेशन म्हणजे स्विंग बॉटम हे ॲनिमेशन दिलेलं आहे. अशा प्रकारे मित्रांनो या चार फोटोंना आपल्याला स्विंग बॉटम हे इन ॲनिमेशन आपल्याला देऊन घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो राईट साईडच्या बटनवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो पुढच्या लेअरवर येऊन जायचं आहे. त्यानंतर मित्रांनो पुन्हा ठिकाणी यावर क्लिक करायचं आहे, ॲनिमेशनच्या बटनवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो पुन्हा ठिकाणी इन ॲनिमेशनमध्ये येऊन जायचं आहे आणि मित्रांनो जे दुसरं ॲनिमेशन आहे ट्रबलन्स हे आपल्याला देऊन घ्यायचं आहे आणि मित्रांनो त्याची साईज डेन्सिटी म्हणजेच मित्रांनो त्याला 2 सेकंदा 0.2 सेकंदापर्यंत ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो पुन्हा ठिकाणी राईट साईडच्या बटनवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो पुढच्या लेअरवर येऊन जायचं आहे. त्यानंतर मित्रांनो पुन्हा त्या पुढच्या लेअरवर क्लिक करायचं आहे, ॲनिमेशनच्या बटनवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो पुन्हा ठिकाणी इन ॲनिमेशनमधलंच आपल्याला रॉक अँड व्हर्टिकल हे ॲनिमेशन द्यायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता आपण या ठिकाणी रॉक अँड व्हर्टिकल हे इन ॲनिमेशन दिलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो पुन्हा ठिकाणी राईट साईडच्या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो पुढच्या लेअरवर यायचं आहे, पुन्हा त्यावर क्लिक करायचं आहे, ॲनिमेशनच्या बटनवर क्लिक करायचं आहे आणि इन ॲनिमेशनमधलं क्रॉस चेक जे पहिलं ॲनिमेशन आहे ते आपल्याला देऊन घ्यायचं आहे. आणि मित्रांनो याची डेन्सिटी आपल्याला 0.9 सेकंदापर्यंत ठेवून द्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो पुन्हा ठिकाणी राईट साईडच्या बटनवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो शेवटच्या लेअरवर येऊन जायचं आहे. त्यानंतर मित्रांनो त्यावर क्लिक करायचं आहे, ॲनिमेशनच्या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो इन ॲनिमेशनमधलं शेक 3 जे ॲनिमेशन आहे ते आपल्याला ठिकाणी देऊन घ्यायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता आपण या ठिकाणी लास्ट लेअरला आपण शेक 3 हे इन ॲनिमेशन दिलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो याची डेन्सिटी आपल्याला या ठिकाणी 1.0 सेकंद ठेवून द्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो राईट साईडच्या बटनवर क्लिक करायचं आहे आणि अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता आपण या ठिकाणी सर्व फोटोंना आपण या ठिकाणी ॲनिमेशन देऊन घेतलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो आता आपल्याला या ठिकाणी इफेक्ट द्यायचे आहेत. त्यासाठी मित्रांनो या इफेक्टच्या बटनवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो बघू शकता आपण या पहिल्या फोटोला जो इफेक्ट दिलेला आहे तो देण्यासाठी मित्रांनो त्यावर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो बॉडी इफेक्टच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी ग्लोईंग लाईन्समध्ये येऊन जायचं आहे आणि मित्रांनो जो मेकॅनिकल जो इफेक्ट आहे तो आपल्याला या ठिकाणी देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो मेकॅनिकल हा इफेक्ट देऊन झाल्यानंतर राईट साईडच्या बटनवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो बॅक होऊन जायचं आहे. त्यानंतर मित्रांनो पुढे येऊन जायचं आहे आणि मित्रांनो बघू शकता 3 सेकंदाच्या पुढची जी लेअर आहे त्याला आपल्याला ठिकाणी स्प्लिट फ्लिकर हा इफेक्ट द्यायचा आहे. मित्रांनो तो इफेक्ट देण्यासाठी इफेक्टच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला ठिकाणी व्हिडिओ इफेक्टच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो जर ट्रेंडिंगमध्ये तुम्हाला हा स्प्लिट फ्लिकर हा इफेक्ट मिळून जाईल. त्यानंतर मित्रांनो त्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो राईट साईडच्या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो ॲडजस्टमेंटमध्ये येऊन जायचं आहे आणि मित्रांनो बघू शकता याचं स्पीड आपल्याला या ठिकाणी तुम्ही तुमच्या पद्धतीने या ठिकाणी सेट करू शकता. त्यानंतर मित्रांनो या राईट साईडच्या बटनवर पुन्हा क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो पुढे येऊन जायचं आहे आणि मित्रांनो अशा प्रकारे बघू शकता आपण या ठिकाणी सर्व ॲनिमेशन आणि इफेक्ट देऊन घेतलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो आता आपला व्हिडिओ ठिकाणी पूर्णपणे झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी वरतील शेअर बटनवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो आपला व्हिडिओ ठिकाणी सेव्ह करून घ्यायचा आहे. चला तर मित्रांनो असेच नवनवीन कडक व्हिडिओसाठी भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑलवर सेट करून टाका. आणि मित्रांनो व्हिडिओ कसं वाटतं ते नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.